मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे अमित शहांच्या भेटीसाठी संसदेत पोहोचलेत. अमित शहांसोबत त्यांची एक बैठक होणार आहे आणि या बैठकीत खाते वाटपावरती चर्चा होणार अशी माहिती आहे. ही संसदेच्या आवारातली आपण दृश्य पाहतोय. खासदार सुनील तटकरे हे त्यांच्यासोबत आहेतच, तसंच त्यांची पत्नी आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार या देखील तिथे उपस्थित आहेत आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आता दाखल झालेले आहेत. प्रफुल्ल पटेल हे देखील तिथे आहेत. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. रामराजे, कालच चर्चा झालेली आहे खाते वाटपासंदर्भात शहांसोबत, आता आज पुन्हा चर्चा होतीये.
बिलकुल, Ajit Pawar आता हे Amit Shah यांना भेटण्यासाठी संसदेमध्ये गेलेले आहेत आणि त्याचबरोबर संसदेची पाहणी सुद्धा अजित पवारांनी केल्याचे आपल्याला दिसून येत आहे. शरद पवार यांची भेट घेतली आणि त्यानंतर थेट ते संसदेमध्ये गेलेले आहेत. Amit Shah यांच्यासोबत तिथेच भेट होणार आहे आणि त्यानंतर ते मुंबईकडे रवाना होणार आहेत. परंतु या भेटीच्या दरम्यान जे मंत्रिमंडळ विस्तार आहे त्यावर चर्चा होणार आहे आणि जे सांगितले गेले की भाजपकडून की ज्यांच्यावर आरोप आहेत किंवा ज्यांच्यावर केसेस आहेत अशा लोकांना मंत्रिमंडळामध्ये सहभागी करून घेऊ नये अशा प्रकारचे संकेत एक घालून दिलेला आहे भाजपनं. तो एकनाथ शिंदे आणि अजित पवार पाळणार का हे पाहावं लागणार आहे, कारण अनेक असे उमेदवार आहेत, आमदार आहेत की ज्यांच्यावर काही तक्रारी आहेत आणि संजय राठोड सारखे आहेत, त्याचबरोबर नवाब मलिक आहेत आणि त्यांच्या मुलगी आहे सना मलिक, तर त्यांच्यावर सुद्धा आरोप आहेत, अब्दुल सत्तार यांच्यावर सुद्धा आरोप आहेत. यांना मंत्रिमंडळामध्ये कितपत स्थान दिलं जाईल यावर सुद्धा चर्चा आज होणार आहे.
नक्कीच. मात्र सगळ्यात महत्त्वाचं रामराजे, यापूर्वी आपण पाहिलं होतं की शरद पवारांची नुकतीच भेट झालेली आहे, बऱ्याच काळानंतर ही भेट झाली होती, अर्थातच वाढदिवसाचं निमित्त होतं, मात्र त्यानंतर होणारी ही अमित शहांची भेट यामागे काही लिंक आहे का?
मध्यंतरी चर्चा चालल्या होत्या आणि तसे प्रयत्न सुद्धा केले जात होते की शरद पवार यांच्याकडले खासदार Ajit Pawar यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे, कारण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा जो निकाल लागला त्यानंतर अनेक जणांमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याची माहिती मिळते. त्या पार्श्वभूमीवर सुद्धा काही हालचाली चालू आहेत का आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा काही चर्चा होते का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद राम या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.